नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. शिवनगर वाजेगाव तालुका नांदेड येथे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था शाखा नामफलकाचे अनावरण 30 मे 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता संस्थापक अध्यक्ष हभप राम महाराज पांगरेकर यांच्या आणि अनेक मान्यवरांच्या उपस्थित संपन्न. शिवनगर वाजेगाव तालुका नांदेड येथे आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था शाखा नामकराचे अनावरण 30 मे 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात नामघोषात बोर्डाचे उद्घाटन संस्थापक अध्यक्ष हभप राम महाराज पांगरेकर अनेक प्रमुख मान्यवरांच्या हस्ते रावसाहेब पाटील शिराळे, संस्थेचे सचिव व्यंकटराव पाटील जाधव माळकोटेकर, सचिव हभप प्रभाकर महाराज पुयड, जिल्हा परिषद प्रमुख चंपतराव डाकोरे पाटील, जिल्हा महिला अध्यक्ष अनिताताई पतंगे, कुसुमताई शिंदे, राजे पप्पू सिंग महाराज, दत्ता पाटील सोळंके, वीरभद्र पाटील शिंदे इत्यादी मान्यवर गावकऱ्यांच्या उपस्थित नामफलकाचे अनावरण करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक महिला अध्यक्ष अनिताताई पतंगे यांनी केले. अनेक मान्यवर आपले विचार मांडले. शाखा अनावरण करणे म्हणजे धर्माचे रक्षण, संतांचे वाङ्मय घरोघरी गेले पाहिजे, धार्मिक भावना वाढली पाहिजे, संस्कार पिढी निर्माण व्हावी म्हणून घर तेथे ज्ञानेश्वरी जावी म्हणून गत 6 वर्षापासून घरोघरी मोफत ग्रंथ देऊन ज्ञानेश्वरी पारायण आपल्या सर्वांच्या सहकार्याने यावर्षी जेवढ्या ज्ञानेश्वरीच्या ओव्या आहेत तेवढे ग्रंथ पारायण करण्याचा संकल्प आपल्या हक्काची पंढरपूर येथे धर्मशाळा स्थापन करण्यासाठी आपण 5 महिन्यामध्ये केलेल्या प्रयत्नामुळे पंढरपूर येथे धर्मशाळी जागा खरेदीचा सौदा झालेला आहे. पुढील प्रक्रिया करण्यासाठी आपण सर्वांनी मेहनतीने निधी संकलन करून सहकार्यासह हस्ते मदत करण्याचे आवाहन आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष हभप राम महाराज पांगरेकर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेची शाखा प्रमुख शिवकन्या ठाकूर, उपशाखा प्रमुख सारिका पाटील, सचिव रत्नपाला इंगोले, शोभा खानसोळे, कल्याणी दस्तुरी, माया गोटेकर, पूजा शिंदे इत्यादी महिला पुरुष सद्भक्तांनी इत्यादीने केले. मोठ्या प्रमाणात भाविक भक्त पदाधिकारी सहभागी होते. असे पत्रक आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था जिल्हा प्रसिद्धी प्रमुख चंपतराव डाकोरे पाटील कुंचेलीकर यांनी दिले. हा कार्यक्रम अति उत्साहाने महिला मंडळांनी या ठिकाणी सहभाग घेऊन आणि कार्यक्रमामध्ये अति उत्साहाने हा कार्यक्रम संपन्न झाला आणि कार्यक्रमाच्या नंतर सर्वांना महाप्रसाद घेऊन हा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला आहे.